मित्रांनो, आज तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्ह्यातील विविध नावाजलेल्या मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, एकंदर पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती बारा हजार सहाशे क्विंटल. कमीत कमी रेट हा पाचशे रुपयापासून जास्तीत जास्त एकवीसशे रुपये आणि सर्वसाधारण सोळाशे रुपयापर्यंत पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव हा मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, चांदवड मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती आठ हजार क्विंटल. कमीत कमी रेट हा पाचशे नव्वद रुपयापासून जास्तीत जास्त सतराशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण पंधराशे साठ रुपयापर्यंत चांदवड मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव हा मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, सटाणा मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती नऊ हजार सहाशे पंचवीस क्विंटल. कमीत कमी रेट हा साडेतीनशे रुपयापासून जास्तीत जास्त दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण पंधराशे सत्तर रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला सटाणा मार्केटमध्ये बाजारभाव हा मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मालेगाव मार्केटमध्ये म्हणजेच मालेगाव मुंगसे मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती अकरा हजार पाचशे क्विंटल. कमीत कमी रेट हा पाचशे रुपयापासून जास्तीत जास्त सोळाशे शहाण्णव रुपये आणि सर्वसाधारण चौदाशे रुपयापर्यंत मालेगाव मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव हा मिळालेला आहे. एकंदर मित्रांनो, देवळा मार्केटचा जर आपण विचार केला तर त्यामध्ये सात हजार आठशे चाळीस क्विंटल टोटल आवक होती. कमीत कमी रेट हा चारशे रुपयापासून जास्तीत जास्त अठराशे रुपये आणि सर्वसाधारण पंधराशे पन्नास रुपयापर्यंत रेट हा बाजारभाव मिळालेला आहे देवळा मार्केटमध्ये. एकंदर मित्रांनो, आपण एवढा आढावा घेतल्यानंतर तेरा तारखेच्या बाजारभावाचा जर विचार केला तर सरासरी मार्केट हे पंधराशे असेल, साडेपंधराशे असेल, त्याचबरोबर चौदाशे सोळाशे रुपयापर्यंत सर्वसाधारण मार्केट होतं. हायेस्ट मार्केटचा जर आपण विचार केला तर दोन हजार एकवीसशे असेल किंवा अठराशे सतराशे सोळाशे रुपयापर्यंतचा रेट हा कांद्याला मिळालेला आहे. एकंदर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.